नंद जैसा मकरंद कळीतला सावित्रीबाई ज्योती बा फुले यांनी आपल्या पतीला कळीतला मकरंद मानून ज्ञानाची द दा, दारे खुले करून दिल्याबरोबर त्यांचा कृतज्ञता म्हणून स्त्रियांना शिक्षणाचा पाया रोवला शिक स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया रोवला आणि ती स ज्योतिबाची सावली न राहता ज्ञानाची सर्वांची माऊली बनून आज स्त्रियांचा सन्मान त्या सावित्रीबाई फुलेमुळेच होते त्या पहिल्या देशातील पहिल्या स्त्री का होऊन गेल्या मुख्याध्यापिका होऊन गेल्या त्यामुळेच आज स्त्री प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर दिसत आहे आणि स्त्रियांचा मान सन्मान होत आहे असाच मान सन्मान गावातील सर्व इतरांनी सर्वांचा नेहमीच करून मुलींना शिक्षणाची दारे खुली करून द्यावीत व अडसर म स्त्रियांच्या शिक्षणात अडसर न येता बंधूंनी आपल्या ब सर्व स्त्रियांना बहिणीप्रमाणे वागून हा वारसा पुढे न्यावा हीच माझी एवढी अपेक्षा आहे आणि आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करणं म्हणजेच स्त्रियांचा सन्मान करणं हेच योग्य ठरेल असे मला वाटतं या ठिकाणी आपण शिक्षिका म्हणून विद्यार्थ्यांसाठी काय काय उपक्रम लागव मी स्त्रियांसाठी स्त्रियांना मुलींना तर शिकवतेच परंतु माझ्याकडे वर्ग पाचवा आहे त्यांचा सनोदय स्कॉलरशिप यांचा अभ्यास घेते त्यांना संस्कार चांगले घडवण्यासाठी बंधू आणि बहीण याप्रमाणे शाळेत राहावं हे पण घेते अभ्यासक्रमाबरोबरच इतर उपक्रम खेळ स्पर्धा परीक्षा ह्या सर्व आमच्या शाळेत राबवल्या जातात आम्ही या शाळेत चार शिक्षिका चार शिक्षक द पन्नास टक्के आरक्षणाप्रमाणेच आम्ही या शाळेत कार्यरत आहोत सर्व मिळून खेळी सर्व उपक्रम राबवत सर्व महिला व विद्यार्थी महि विद्यार्थींना आपण काय आवाहन करशील मला मी एवढंच आव्हान करते की ज्ञानाची खु दा खु दारे अगोदर खुली नसताना आडे अडचणीला तोंड देऊन धैर्यानं शिक्षण घेतलेल्या स्त्रिया पुरुष होते परंतु आज आपल्याला सर्वत्र आपल्या आईवडिलांच्या अपेक्षा आहेत आईवडील पण आपल्यांना शिक्षणासाठी न नेहमी सपोर्ट करत असतात तरी तुम्ही शिक्षण घेऊन पुढे जावं व न होता गा आपल्या गावाचं मान उंच ठेवण्यासाठी उंच पदावर जावं हीच सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त मी जोशी सांगवीकरांना मनपूर्वक शुभेच्छा देतो सावित्रीबाई फुलेची जयंती आपण दरवर्षी प्रत्येक गावामध्ये साजरी करत असतो पण सावित्रीबाई फुलेच्या जयंतीनिमित्त आपण आपल्या आजूबाजूच्या आजूबाजूला आपल्या परिसरात आपल्या आई वडिलांच्या सोबत ज्या ज्या काही स्त्रिया असतात त्या सर्व स्त्रियांचा सन्मान करणं त्यांचा आदर करणं त्यांच्या कामाबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं हे प्रत्येक व्यक्तीचं पहिलं कर्तव्य कर्तव्य आहे त्यामुळं मी सर्वांना एवढंच सांगू इच्छितो की आपल्या संबंधित जेवढ्याही स्त्रिया आपल्या संपर्कात असतील त्यांचा सर्वांनी मनापासून या जयंतीनिमित्त आदर करावा आणि एक आदर्श या समाजामध्ये निर्माण करावा एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो